केलेली आहे. आणि जर हे नाही झालं तर पण भुजबळ साहेब मंत्रिमंडळात असले काय नसले काय, भुजबळ साहेबांचं मंत्रिमंडळात जाणे आमच्यासाठी हवं होतं, ओबीसीसाठी हवं होतं. कारण जे काय प्रश्न ओबीसी मंत्रिमंडळामध्ये जे काय निर्णय ओबीसीच्या विरोधात त्यावेळी होत होते त्यावेळी भुजबळ साहेब त्यांनी ढाल म्हणून त्या ठिकाणी उभा असायचे. आता भुजबळ साहेब मंत्रिमंडळ असल्यामुळं ओबीसीच्या हक्काचं संरक्षण कसं करणार, कोण करणार आणि ओबीसीची बाजू कोण लढवणार हा प्रश्न आता आमच्या सगळ्यांपुढे आहे. आणि म्हणून भुजबळ साहेबांना कुठल्या परिस्थितीत मंत्रिमंडळात जे आहे ते घ्यावं अशी आमची मागणी आहे. नाही घेतलं तर संघर्ष जो आहे तो संघर्ष आमचा हा सुरू राहणार आहे.
अ,
रस्त्यावरची लढाई असेल किंवा आणखीन कुठली लढाई असेल ती आम्ही त्या ठिकाणी लढ लढण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे.
एकीकडे तुम्ही संघ संघर्षाची भाषा करताय, मात्र दुसरीकडे जे या सरकारमध्ये ओबीसी मंत्री म्हणून आहेत, ज्यांनी शपथ घेतलंय, त्यांच्या नेतृत्वावरती तुमचा विश्वास नाही आहे का मग?
किंवा असं आहे की पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मराठ्यांच्यापेक्षा ओबीसींचे मंत्री जास्त आहेत. म्हणजे सतरा ओबीसी आहेत आणि मराठा पंधरा आहेत का सोळा ओबीसी आहेत. म्हणजे हे सरकार जे आहे ते ओबीसीचं सरकार म्हणायला हरकत नाही, अशी अशी भूमिका जे सरकार मांडत आहे. पण हे सगळं जरी खरं असलं, हा सगळा गाव आमचा मामाचा आहे, पण त्यातला एक तरी कामाचा पाहिजे ना. काय? आणि म्हणून जो कामाचा जो आहे त्याला बाहेर काढलं आणि जे बिनकामाचे आहेत काय खरंच कामाचे असेल तर आमची मागणी त्यांच्याकडे सुद्धा की पहिल्या कॅबिनेटमध्ये या सतरा लोकांनी आवाज उठवावा ओबीसींचा आणि जो जातनिहाय जनगणनेचा जो प्रश्न आहे तो त्या ठिकाणी त्यांनी मांडून ते तो सरकारकडे मंजूर करून घ्यावा. बिहार जसं ज्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे तशी तशी जातनिहाय जनगणना जी आहे ती महाराष्ट्राची या सगळ्या सतरा सोळा सतरा मंत्र्यांनी त्या ठिकाणी करून घ्यावी. तेहतीस हजार या ठिकाणी ओबीसींच्या राजकीय जागा ज्या आहेत त्या गायब केलेल्या आहेत, त्याच्यावरती डल्ला मारलेला आहे भाटिया कमिशनच्या माध्यमातून. त्या तेहतीस हजार जागा ज्या आहेत त्या परत आणण्यासाठी हे मंत्री काय करतायत हे तर आम्ही बघणार आहोत. आणि आमची मागणी आहे, आजच्या बैठकीत सुद्धा आमचा निर्णय झालेला आहे, जोपर्यंत ह्या तेहतीस हजार जागा आमचा पुनर्स्थापित होत नाहीयेत, भाटिया कमिशनचा अहवाल हा रिजेक्ट होत नाही आहे, कारण भाटिया कमिशननं ओबीसींची लोकसंख्या ही सदतीस टक्के सांगितलेली आहे. हा ओबीसी फार मोठा अन्याय आहे. आणि जोपर्यंत तेहतीस हजार जागा पुनर्स्थापित होत नाही तोपर्यंत या सरकारने कुठल्याही परिस्थितीत जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील या निवडणुका घेऊ नयेत अशा प्रकारचा निर्णय जो आहे ते आमची आजच्या बैठकीत झालेला आहे.
हे सगळं हे सगळं सांगितल्यानंतर भुजबळांची काय भूमिका आहे, त्यांनी तुम्हाला काय आश्वस्त केलंय, मंत्रिपदाच्या बाबतीत त्यांनी तुमच्याशी काय चर्चा केली?
भुजबळ साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आपण आमचे नेते आहात, आमचा लढा जो आहे तो आपण लढला. जरांगेचं वादळ, इतकं मोठं वादळ या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं होतं, ते वादळ समर्थपणे पेलण्याचं काम या आमच्या नेतृत्वाने केलेलं आहे. त्यामुळे या महाराष्ट्रातील तमाम भटके विमुक्त असतील, ओबीसी असतील, अनुसूचित अनुसूचित सगळ्या आज संघटनेच्या नेत्यांनी आज या ठिकाणी एक मताचा ठराव पास केलेला आहे की भुजबळ साहेबांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभा आहोत. ते मंत्रिमंडळात असोत किंवा नसोत, आम्ही भुजबळांच्या पाठीमागे ठामपणे आहोत. आता थोड्याच दिवसात जे आहे रस्त्यावरची लढाईसुद्धा जी आहे ती आम्ही या ठिकाणी आम्ही परत सुरू करणार आहोत. चोवीस तारखेला जरांगेचं आंदोलन सुरू होत आहे, त्याचबरोबर त्याच्यासमोर तितक्याच तोडीस तोड ओबीसीचं आंदोलन सुद्धा जे आहे त्या ठिकाणी सुरू झालेलं आपल्याला पाहायला पडेल. आणि ह्या सगळ्या लढ्याचं नेतृत्व जे आहे ते भुजबळ साहेब जे आहे ते केल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की चोवीस तारखेपासून तुम्ही ओबीसी नेते सुद्धा आंदोलनाची भूमिका घेतील असं म्हणणं आहे?
सर, थोडा राईटला पण बघा.
उद्यापासून.
शंभर टक्के ओबीसीचं आंदोलन सुद्धा जे आहे, इकडे जरांगेचं आंदोलन सुरू झालं की इकडे ओबीसीचं आंदोलन जे आहे ते या महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे. कारण शेवटी आम्हाला आमच्या अस्तित्वाची लढाई ती आम्हाला लढावीच लागेल आहे. आमच्या आरक्षणाचं संरक्षण जे आहे ते आम्हाला करावंच लागेल आहे. आता हे ओबीसी सरकार जरी आलेलं आहे तरीसुद्धा हे ओबीसीचं आरक्षणाचं संरक्षण कसं करताय याच्याविषयी आमच्यात अजून आत्मविश्वास नाही आहे. कारण मराठा आरक्षणासाठी मराठा आमदार टाळे घेऊन मंत्रालयाला टाळे मारलेले आहेत त्यांना ओबीसीतलं आरक्षण द्यावं म्हणून, पण त्यावेळी ओबीसीचे आमदार मात्र गप्प गार गुमान बसले होते. हे पाहता आता ओबीसीचे आता हे जे मंत्री जे आहेत हे मंत्री आता काय भूमिका घेत आहेत याच्याकडं सगळ्या ओबीसी समाजाचं आता लक्ष लागलेलं आहे.
आणि एक शेवटचा प्रश्न आहे की अजित पवार असं म्हणत आहेत, जे कोणी नाराज आहेत त्यांनी समजून घ्यावं की नव्या तरुणांना संधी मिळायला हवी, त्यामुळेच आम्ही काही जणांची मंत्रिपदाची ती थांबवलेली आहे. कसं बघता ते नव्या तरुणांचा मुद्दा उपस्थित करून अजित पवारांनी ही भूमिका जी ती मांडलेली आहे.
हे पहा, शेर कभी बुढा नाही होत आहे. हा ओबीसीचा शेर आहे, हा कधी म्हातारा होत नाही आहे. आणि त्यामुळे तरुण आणि म्हातारा होण्याची व्याख्या जी आहे ती भुजबळ साहेबांना लागूच पडत नाही ना. म्हणून भुजबळ साहेबांना जे आहे ते कुठल्याही परिस्थितीत अजितदादा आमची विनंती आहे की ते पुन्हा एकदा पुनर्विचार करावा आणि हा ओबीसीचा आवाज जो आहे त्याला मंत्रिमंडळात स्थान द्यावा.
Thank you.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ओबीसी एकजुटीचा.
भुजबळ साहेब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश अन्ना, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश अण्णा शेंडगे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश अण्णा शेंडगे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे एक दोन तीन चार, ओबीसीचा जय जयकार. एक दोन तीन चार, ओबीसीचा जय जयकार. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.